म्हणजे विजयरावांची प्रकृती आता तेवढी चांगली नाही आहे, पण त्यांच्यासारख्या थोर इतिहासकारांनी त्या प्रत्येक किल्ल्याचं वर्णन करायचं ठरवलं तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना शिवशाहीचा इतिहास कळेल. ज्यावेळी त्यांची प्रकृती चांगली होती त्यावेळी त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या विदर्भातील हजारो मुलं, शेकडो तरुण मुलांना घेऊन त्यांनी महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचं दर्शन घडवलं आणि त्या किल्ल्यावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सगळ्यांना समजावून सांगितला. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. आमच्या जीवनामध्ये आम्ही आई-वडिलांना सगळ्यात जास्त मानतो, पण आपल्या आपण आई-वडिलांपेक्षाही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थान आपल्या हृदयात आहे. आणि म्हणून आपण नेहमी, मी तर दिल्लीला माझ्या ऑफिसमध्ये समोर नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र मोठं लावून ठेवलं आहे. याचं कारण कुठलाही निर्णय जर घ्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याकरता आदर्श आहे आणि म्हणून त्या आदर्शाचा जो विचार आहे, जो संस्कार आहे, तो भविष्यातल्या पिढीमध्ये कसा जाईल त्याचा प्रयत्न म्हणून ही स्पर्धा आहे, हे आयोजन आहे. आणि मला खूप आनंद आहे की दीडशेपेक्षा जास्त लोकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. मला आत्ताच अनिल सोलेंनी सांगितलं की आपल्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये एक तासामध्ये गुरु एकावन्न मिनिटात श्री गुरु आणि त्यांचे सहकारी कार्यक्रम सुरू असताना.